हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचे विविध असे अनुभव मी तुम्हाला सांगत असते. स्वामी समर्थ महाराजांना आपण कसं साकडं घालतो आणि स्वामी समर्थ महाराज आपल्याला कसा अनुभव देता, अनेक असे अनुभव मी तुम्हाला सांगितले आहे. आज तसाच एक सुंदर अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर अनुभव स्किप न करता पूर्ण पहा. नक्की तुम्हाला ह्या अनुभवमधून काहीतरी वेगळं शिकायला मिळणार आहे आणि तुमची सेवा ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अटूट होणार आहे. चला तर ऐकूया त्या ताईंचा अनुभव. आजचा अनुभव आहे करुणा ताईंचा आणि जसं त्यांचं नाव आहे करुणा, तशाच त्या. आणि प्रसंगामध्ये त्यांनी कशी स्वामी सेवा केली, खूप सुंदर असा अनुभव आहे. ऐकूया त्यांच्याच शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची सेवा मी 7 वर्ष झाले करत आहे आणि स्वामींनी मला सेवेमध्ये कसे आणले ते मी तुम्हाला सांगते. ज्या प्रकारे सारामृतामध्ये किंवा तारक मंत्रामध्ये स्वामी आपल्याला सांगत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तसंच माझ्यासोबत घडलं होतं. पण मी स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये स्वार्थापोटी आली होती. माझ्याजवळ ज्या ताई होत्या त्या ताई स्वामी सेवा करायच्या आणि त्यांची स्वामी सेवा ही खूप म्हणजे खूप जास्त होती. त्यांचं गुरुचरित्र पारायण हे चालू होतं आणि त्यांनी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन केलं तेव्हा मला त्यांच्या घरी बोलवलं. तेव्हा मला स्वामींविषयी काहीच माहिती नव्हते. स्वामी कसे दिसतात, स्वामी कोण आहे आणि स्वामी सेवा केल्याने काय होते किंवा स्वामी समर्थ महाराज हे काय करू शकतात याची मला काहीच कल्पना नव्हती. मी ज्या दिवशी त्यांच्या घरी गेली त्या दिवशी त्यांच्या घरी पारायणाचे उद्यापन होते, म्हणजे त्यांनीच मला बोलवलं होतं जेवणासाठी. तर मी तिथे गेली आणि त्यांच्या घरामध्ये इतकं प्रसन्न वाटत होतं. ज्या प्रकारे आपण मंदिरात जातो आणि मंदिरात आपलं मन प्रसन्न होतं, तसंच काही वेगळं त्यांच्या घरात मला वाटत होतं. आणि गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करताना त्या ताईंनी आम्हाला स्वामींविषयी बरेच असे काही प्रसंग सांगितले किंवा त्यांचे बरेच असे काही अनुभव सांगितले की जे ऐकून मला खरंच खूप मनाला आवडलं की अरे वा, असंही असू शकतं. आपण सेवा करतो त्याचं फळ आपल्याला असंही मिळू शकतं. मला आवडलं, पण अजूनही माझी वेळ आली नव्हती, कारण स्वामींना अजून माझ्या घरी यायचं नव्हतं. जेव्हा स्वामी नक्की करता स्वामी तेव्हाच आपल्या घरी येत असता. माझ्या जीवनामध्ये अडचणी खूप होत्या. माझ्या मिस्टरांची अचानक नोकरीही गेली आणि माझे मिस्टर हे छोटासा व्यवसाय करू लागले, पण त्या व्यवसायामध्ये सुद्धा प्रगती नव्हती. 2 मुलं होते, पण त्यांच्या शिक्षणाचं खूप टेन्शन होतं.
आणि विशेष म्हणजे घरामध्ये पैशाच्या अडचणीच्या काळात खूप कटकटी होत असायच्या. एक दिवस असा उगवला की माझी जी मैत्रीण आहे, जिच्या घरी मी उद्यापनाला गेली होती, ते आमच्या घरी आली आणि तिने आमची परिस्थिती ही जाणून घेतली. तिला समजलं की मी खूप अडचणीमध्ये आहे. तेव्हा तिने मला सांगितले की करुणा, तू स्वामीची सेवा चालू कर. तुझ्या जीवनामध्ये हे जे काही कष्ट आहे ना, ते स्वामी नक्कीच दूर करतील. मला स्वामींविषयी विश्वास तर होताच नाही आणि मला असं की काय करू शकतात स्वामी, कारण मला कधी प्रचिती आली नाही आणि मी आतापर्यंत त्यांची सेवाच केली नाही. पण मला एक असं वाटलं, असंही आपलं जीवन दुःखामध्येच जात आहे आणि जर का आपण स्वामी सेवा चालू केली तर काय फरक होणार आहे? अनुभव आला तर ठीक आहे, नाहीतर असे दिवस आपले आपण काढतोय, सेवा केल्यानंतरही काढू, फरक पडला तर ठीक, नाही तर बंद करून देऊ सेवा. मग माझ्या मैत्रिणींनी मला स्वामींचा फोटो दिला. मी तो फोटो स्थापन केला आणि त्या दिवसापासून मी स्वामीचरित्र, सारामृताचे 3 अध्याय, 11 माळी आणि तारक मंत्र ह्या म्हणत गेली. आणि मी माझ्या मिस्टरांनाही सांगितले की स्वामी सेवा केल्याने अनुभव येतात असं मला माझ्या मैत्रिणींनी सांगितलंय, तुम्ही पण सेवा करा, तुम्हाला पण कदाचित नोकरी लागू शकते. म्हणजे माझा विश्वास नव्हता, पण एक घरातलं काम कसं करतो आपण तसं मी ते सेवा करत होती. काम म्हणून ती सेवा माझी चालू होती. मग असं करता करता एक वर्ष लोटलं, पण मला स्वामी सेवेचा काहीच असा अनुभव येत नव्हता. मला राग येत होता थोडासा, पण काय करायचं, आपण घरातलं जसं काम करतो तसं म्हणून मी स्वामींची सेवा करत होती. माझ्या मनामध्ये स्वामींविषयी श्रद्धा काहीच नव्हती. फक्त करायचं आहे म्हणून करायचं आहे आणि आपल्याला ह्या सेवा केल्याने काहीतरी अनुभव येणारा आहे किंवा आपल्या घरामध्ये जे समस्या आहे त्या सगळ्या सुटणाऱ्या आहे, माझ्या नवऱ्याला नोकरी लागणारी आहे, माझ्या घरात पैसा येणारा आहे, असं म्हणून मी ती सेवा करत होती. एक वर्ष असाच गेला. अडचणी खूप जास्त वाढत चालल्या. याच्या आधी तरी बरं होतं, पण स्वामीची सेवा करायला लागली तेव्हापासून जास्त परेशानी ही माझ्या घरात येऊ लागली आणि जास्त त्रास मला होऊ लागला. ज्यांचे पैसे आमच्यावरती होते, कारण नोकरी बंद झाली, व्यवसाय चालू केला, व्यवसाय चालत नव्हता. लोकांकडून कर्ज घेऊन घराचा खर्च आम्ही जसा तसा करत होते आणि झालं असं की ज्यांच्याकडून पैसे घेतले होते ते घरी पैसे घ्यायला येत होते, खूप त्रास देत होते. खूप कंटाळा आला होता ह्या आयुष्याचा. आणि मी स्वामीसोबत खूप भांडली, स्वामीजवळ गेली. 1 वर्षापासून मी तुमची सेवा करत आहे, तरी तुम्ही मला काहीच अनुभव देत नाही. आणि माझी मैत्रीण सांगत होती की तुम्ही प्रत्येक इच्छा पूर्ण करतात किंवा तुम्ही अनुभव देतात, पण मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघे तुमची सेवा करत आहे, तरीसुद्धा तुम्ही आम्हाला काहीच अनुभव देत नाही. खूप भांडली, म्हणजे मला जसं वाटत होतं तसं मी त्यांना बोलली. रात्रीची वेळ होती, म्हणजे मी झोपण्यासाठी गेली. म्हणजे माझ्या मनातच विचार असा आला, काय माहिती माझ्या मनात आला किंवा स्वामींनी तो आणला. मला असं वाटत होतं, अरे म्हणजे मी स्वामींची सेवा फक्त स्वार्थाकरता करत होती का? आतापर्यंत माझ्या मनामध्ये हेच चालू होतं का की स्वामी माझी इच्छा पूर्ण करतील? म्हणजे कधीच मी त्यांची सेवा ही मनाने किंवा श्रद्धेने केली नाही. फक्त मी याच्यासाठीच सेवा करत होती की माझ्या मिस्टरांना नोकरी लागावी, किंवा मला काहीतरी चांगला अनुभव मिळावा किंवा मला पैसे मिळावे यासाठी मी स्वामींची सेवा करत होती, असे मी माझ्या मनात बोलत होती. आणि मला रात्रभर तेच विचार आले की मी किती स्वार्थी आहे, की मी स्वामींची सेवा फक्त स्वार्थासाठी करत होती. मला रात्रभर झोप नाही लागली. दुसरा दिवस उगवला, मी स्वामींजवळ गेली, स्वामींची माफी मागली. स्वामी, मला क्षमा करा, मी तुमची मनापासून सेवा केलीच नाही, मी फक्त स्वार्थाकरता तुमची सेवा करत होती. स्वामी, तुम्ही आई आहात, मी तुमचं मूल आहे, माझी ही चूक तुमच्या पोटात घ्या स्वामी आणि मला क्षमा करा. मी आता कधीच तुम्हाला म्हणणार नाही की माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण करा. तुम्ही माझी आई आहात, तुम्हाला सर्व माहिती आहे. जे माझ्याकरता योग्य आहे आणि त्याची जी वेळ योग्य असेल तेव्हाच तुम्ही मला ते देणार. मी फक्त आता तुमची सेवा करेल, मी तुम्हाला काहीच मागणार नाही. मी माझ्या मिस्टरांनाही तसेच बोलले आणि मीही तसेच स्वामींची सेवा करू लागली. मी स्वामींना नंतर काहीच म्हटलं नाही आणि त्यांना मागलंसुद्धा नाही की मला तुम्ही असं काही द्या की माझी ही इच्छा पूर्ण करा. मी स्वामींचे रोज 21 अध्याय म्हणजे संपूर्ण पारायण जे म्हणतात स्वामी चरित्र सारामृताचं ते करत होती. 11 माळ करत होती, तारक मंत्र म्हणत होती, घोरकष्ट उद्धारण स्तोत्र ही माझी नित्यसेवा चालू झाली. आणि तुम्हाला खरंच सांगते, जेव्हा मी स्वामींची क्षमा मागली तेव्हापासून मनामध्ये शांतता तर आली, पण हळूहळू आमचे मार्ग हे खुलत गेले. म्हणजे काहीतरी वेगळंच वाटत गेलं घरामध्ये, मन प्रसन्न राहायला लागलं. आणि यांचा जो व्यवसाय होता तोही थोडा थोडा चालू लागला, म्हणजे त्यांना प्रगती त्याच्यामध्ये मिळत गेली. मी स्वामींची तशीच सेवा करत होती, स्वामींना रोज क्षमा मागत होती आणि स्वामींना मी प्रार्थना करत होती की बस स्वामी, आता फक्त तुम्ही सोबत राहा, कधीच साथ सोडू नका, तुम्ही सदैव मला साथ द्या, हेच मी स्वामींना सांगत होती. आणि गुरुवारचा दिवस होता बघा. गुरुवारच्या दिवशी माझ्या मिस्टरांना एक कॉल आला, तो नोकरीसाठी. त्यांनी कुठेच काही अप्लाय केले नव्हते आणि त्यांना कॉल आला. त्यांना असं वाटलं की फ्रॉड कॉल असेल, तर त्यांनी ऑनलाईनच म्हणजे इंटरव्ह्यू दिला, पण त्यांचं सिलेक्शन झालं आणि त्यांना चांगल्या जागेवरती नोकरी लागली. तो दिवस खरंच गुरुवारचा होता आणि खूप सुखाचा दिवस तो उगवला होता. त्यानंतर माझे जी मुलं होते त्यांचेही ॲडमिशन व्यवस्थित असे चांगले झाले स्वामी कृपेने. आणि माझ्या गुरुचरित्राचे पारायण, स्वामी सेवा ही माझी चालूच होती. मी स्वामींना आता काहीच मागत नव्हते. एका प्रकारे स्वामींनी माझी परीक्षाच घेतली होती, पण मी स्वामींना काहीच मागितले नाही. आणि बघा, माझं श्रीपाद चरित्राचं पारायण चालू होतं तेव्हा माझ्या मुलाला सरकारी नोकरी लागली. मी विचारही केला नव्हता की माझ्या मुलाला सरकारी नोकरी मिळेल म्हणून, पण त्याला सरकारी नोकरी लागली. आणि सारामृत पारायण चालू होते, श्रीपाद वल्लभांचे पारायण चालू असताना मला खरंच खूप अनुभव आले. मला बऱ्याच वेळा असं व्हायचं की स्वामी माझ्या जवळच आहे, मला छोटे छोटे अनुभव स्वामी देतच होते.
आणि मला तेव्हा विचार आला की खरंच स्वामींनी माझी परीक्षा घेतली आणि खरंच स्वामी प्रत्येक भक्ताची परीक्षा घेत असतात. स्वामी विचार करत नाही, पण स्वामी परीक्षा आपली घेत असतात की याची श्रद्धा माझ्यावरती किती आहे आणि याच्यावरती संकट आले तर ह्या माझी सेवा सोडतो की काय. स्वामी आपला हात कधीच सोडत नाही, कारण स्वामी खरंच खूप दयालू आहे आणि स्वामींचं प्रत्येक भक्तावरती लक्ष असतं. त्या दिवशी मी रागारागामध्ये स्वामींना बोलून गेली की स्वामी तुम्ही म्हणतात ना की तुम्ही सर्वे जे आहे त्यांच्या पाठीशी असतात, असं काही नसतं. तुम्ही कोणाच्याच पाठीशी नाही आणि तुमची शक्ती काहीच नाही आणि तुम्ही देवच नाही. मी असं सर्व त्या दिवशी स्वामींना बोलली होती, पण नाही, ती माझी खूप मोठी चूक होती. स्वामी माझी परीक्षा घेत होते आणि ज्या दिवशी मी स्वामींना बोलली की स्वामी तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा, फक्त माझा हात कधीच सोडू नका, त्या दिवसापासून माझा दिवस पलटले. मी स्वामींना कधीच काही मागितलं नाही, पण न मागता स्वामींनी मला भरभरून दिलं. आणि स्वामी खरंच प्रत्येक भक्ताच्या पाठीशी असतात. स्वामी खूप करुणाची मूरत आहे. स्वामी खूप दयालू आहे. स्वामी आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतात की ह्या किती माझ्यावरती विश्वास ठेवतो, ह्या किती माझ्यावरती श्रद्धा ठेवतो आणि ह्या किती माझी सेवा करू शकतो. पण ते परीक्षामध्ये पासही स्वामीच करतात. स्वामी एक वेळा ज्याचा हात पकडला त्याचा हात कधीच सोडत नाही. आणि मी स्वामींना नेहमी प्रार्थना करते की स्वामी मी सदैव बस तुमची अशीच भक्ती करत राहो आणि माझा शेवटचा जो श्वास राहील तोही माझा तो तुमच्या सेवेमध्येच जावो, तुमचं नाव घेऊन माझा शेवटचा श्वास जावो आणि मी नेहमी तुमच्या चरणाची सेवा करत राहो, एवढीच माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे. खरंच स्वामींनी माझं पूर्ण आयुष्य बदललं आणि स्वामी सेवा ही माझी खूप संजीवनी ठरली माझ्यासाठी. तर स्वामींनी मला भरपूर दिला आहे. आता फक्त स्वामींकडे एकच मागणी आहे की स्वामी शेवटचा क्षण ह्याही माझा तुमच्या नावातच जावो. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता आणि त्या ताईचे शब्द खरंच मनाला लागणारे. जसं त्यांचं नाव तसे त्यांचे शब्द, प्रत्येक शब्दामध्ये करुणासारखं आपल्याला वाटत होतं. खूप सुंदर अनुभव होता त्यांचा. स्वामींची सेवा स्वार्थी भावाने त्यांनी चालू केली, पण नंतर स्वामींनीच त्यांना बुद्धी दिली आणि त्यांच्या जीवनामध्ये बघा किती वेगळे वेगळे अनुभव त्यांना प्राप्त झाले. सरकारी नोकरीकरता खूप प्रयत्न करतात, पण त्यांना न प्रयत्न करता त्यांच्या मुलाला सरकारी नोकरी लागली आणि आज ते सुखामध्ये आहेत. स्वामी अशीच कृपा आपल्या प्रत्येक भक्तावरती करत असतात. फक्त स्वामींना नेहमी प्रार्थना करत चला की स्वामी माझा हात कधीच सोडू नका आणि सदैव माझ्यासोबत राहा. स्वामी नक्की तुम्हाला साथ देतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का तुम्हाला आजचा अनुभव? आणि आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला तर अजिबात विसरू नका.
आणि तुम्हालाही असेच अनुभव आले असतील तर तुम्ही तुमचे अनुभव ह्या चॅनलवरती शेअर करू शकतात. मी डिस्क्रिप्शन्स बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ती तुम्ही जॉईन करून ग्रुपला जॉईन व्हा आणि तुमचे अनुभव तिथे सांगा. तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक जरी सेवेकरी घडला तर त्याचे पुण्य हे तुम्हाला लाभतील. बाकी जास्त वेळ न घेता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.